मुंबईमध्ये सोमवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसामुळे घाटकोपर इथे वादळी वाऱ्यामुळे एक महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावरती कोसळला आणि मोठी दुर्घटना घडली. या अपघातातील मृतांची संख्या वाढती असून हा आकडा आता 14 वर गेलाय. 75 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यापैकी एक व्यक्ती गंभीर जखमी असून 43 जणांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. 31 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. बचाव कार्य अद्यापही सुरूच आहे. आतापर्यंत 74 लोकांना वाचवण्यात यश आलंय. मुंबईमध्ये सोमवारी अचानक झालेल्या अवकाळी वादळी आणि मुसळधार पावसामुळे अनेकांनी या पेट्रोल पंपावरती आसरा घेतला होता. मात्र त्याच वेळी पेट्रोल पंपालगत असलेला एक अवाढव्य होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे थेट पेट्रोल पंपावरतीच कोसळला. या होर्डिंग खाली तब्बल 80 वाहनं अडकल्याची माहिती समोर आली. पेट्रोल पंप, CNG pump यामुळे हा संपूर्ण भाग ज्वलनशील असल्यामुळे इथे गॅस कटर वापरता येत नव्हता. या दुर्घटनेमध्ये 13 जणांचा मृत्यू राजावाडी रुग्णालयात तर एक व्यक्तीचा मृत्यू सायन रुग्णालयात झाल्याची माहिती घाटकोपर पोलिसांनी दिली. तसेच या दुर्घटनेतील जखमींना घाटकोपरमधील राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत राज्य सरकारने जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च देखील सरकार करणार आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणी पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पेट्रोल पंप मालक भावेश भिडे आणि जाहिरात कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून IPC कलम 304, 338, 337, 34 अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक तपास पंतनगर पोलीस करत आहेत. मुंबई महानगरपालिका डिझास्टर ऍक्ट अंतर्गत संबंधित कंपनी आणि रेल्वे प्राधिकरणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 120 बाय 120 फुटाचा हा अवाढव्य बॅनर राज्य सरकारच्या जागेमध्ये अनधिकृतपणे लावल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्या आजूबाजूला 3 अजून मोठे अनधिकृत होर्डिंग बॅनर आहेत, त्यांच्यावर देखील पालिका कारवाई करणार आहे. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळी पोहोचत पाहणी केली. यावेळी घटनेमधील मृतांच्या कुटुंबियांसाठी 5 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित केली. तसेच या दुर्घटनेतील दोषींवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी प्रतिक्रिया देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुंबईतल्या सर्वच होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता दिल्या. तसंच अनधिकृत होर्डिंग्स तातडीने हटवण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील घटनेची पाहणी करून अपघाताची माहिती जाणून घेतली.
66 कॅज्युअल्टी आहे आणि 4 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. आणि साईटवरती आता जी घटना घडलेली आहे तिथं अजून 4 लोकांचा मृत्यू झाल्याचं आम्हाला कळालेलं आहे. ते एकंदर 8 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. अजून 20 ते 30 लोक ट्रॅप आहेत असावेत असा अंदाज आहे, संशय आहे. त्यांना त्या ठिकाणी काढायचं काम चालू आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याच्या पुढं जी काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याच्याबद्दल जाहीर केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
या अगोदर देखील तक्रारी झाल्या होत्या.
सर, एक मिनिट.
तक्रारी झाल्या होत्या.